वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर पंचवीस ते साठ टक्के डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन सव्वीस मे ते पंचवीस जून पर्यंत. पत्ता नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याण्णव एकाहत्तर बहात्तर. या प्रदर्शनाला आजच भेट द्या. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये गांजा विक्री करणाऱ्या तिघांना डीवायएसपी पथकानं ताब्यात घेतलं. सौरभ जयकुमार कडाप्पा, राहणार कडाप्पा मळा, कबनूर, मनोज रमेश देवरेड्डी, राहणार म्हाडा कॉलनी, शहापूर, विजय अशोक ढोणुक्षे, राहणार विक्रमनगर यांना आज न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत. पोलिसांनी या तिघांकडून एक लाख चार हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. इचलकरंजी शहर परिसरामध्ये कॉलेज विद्यार्थ्यांमध्ये नशेले पदार्थ ओढण्याचं प्रमाण वाढ यामध्ये गांजा, व्हाईटनर, कांडी ओढून कॉलेजचे विद्यार्थी नशा करतात. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी अशा गांजा विक्री करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचे आदेश दिले होते. याच अनुषंगाने इचलकरंजी शहराचे डीवायएसपी समीरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनानुसार त्यांच्या पथकाने आज कबनूर येथील कडाप्पा मळा परिसरात राहणाऱ्या सौरभ कडाप्पा याच्याकडून सुमारे एक किलो पंच्याहत्तर ग्रॅम गांजा जप्त केला. त्याला गांजा देणारे मनोज रमेश देवरेड्डी, त्याचा मित्र विजय ढोणुक्षे यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून सध्या शिवाजीनगर पोलीस कसून तपास करतात. त्यांच्याकडून एक किलो पंच्याहत्तर ग्रॅम गांजासह गाडी, मोबाईल असा सुमारे एक लाख चार हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. यामध्ये या तिघांना कोण गांजा पुरवत आहे याचा तपास पोलीस करतात. अशा नशेबाज पोरांना व्यसनापासून दूर कसं ठेवता येईल, त्यांचे प्रबोधन करण्याची गरज सध्या बनली आहे. या तिघांना आज न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. या तिघांना गांजा कोण पुरवत आहे, कुठून आणला, कधी दिला याचा तपास मात्र पोलीस करतात. या तिघांच्या घरामध्ये एका गोठ्यामध्ये हा गांजा सापडला आहे. इचलकरंजी शहरामध्ये गांजा पुरवणाऱ्यामध्ये मोठी वाढ झाली आहे. पोलिसांची अशी सतत कारवाई सुरू ठेवली तर विद्यार्थी इचलकरंजी शहर लवकरच गांजामुक्त होईल. या तिघांकडून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. शहापूरमधील हे दोन आरोपी गांजा पुरवत असल्याची माहिती सध्या पुढे येते. कबनूर, जवाहरनगर आदी भागांमध्ये गांजा सेवन करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये वाढ झाली. त्यामुळे खून, मारामारीसारखे प्रकार वाढतात. त्यामुळे पोलिसांनी अशांवर कडक कारवाई करावी अशी मागणी होते. पण पोलिसांनी अशा गांजा पुरवणाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी पालकवर्ग व इतर नागरिकातून होऊ लागली. अधिक तपास एपीआय नाथा गवळी करत आहेत.
गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.